नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप 2024चा 14वा डाव बघूया. डिंग लिरेन यांनी व्हाईटकडनं खेळताना रेटी ओपनिंग यांनी डावाची सुरुवात केली आणि ज्याला आपण रिव्हर्स ग्रुनफेल्ड म्हणतो त्या टाईपचा जो सेटअप आहे तो डिंग लिरेन यांनी निवडला आणि गुकेशनी मेन लाईन खेळत या सेटअपने त्याचं उत्तर दिलं. आणि इथे गुकेशच्या टीमकडनं पहिली त्यांनी नॉवेल्टी तयार केली होती, ती होती नाईट G to E7. त्याच्यानंतर डिंग लिरेननी जवळपास 12 मिनिटं विचार करून C4 ही मूव ते खेळले आणि त्याच्यानंतर काही एक्सचेंजेस झाले बोर्डवरती. दोन्ही प्लेअर I guess प्रिपरेशनमध्ये असतील. गुकेश तर नक्की त्यांच्या प्रिपरेशनमध्ये होते, त्यांच्या टीमनी ही आयडिया आहे ती प्रिपेअर केलेली होती. सो क्वीन D1 आणि पॉन टू D4. आणि तुम्हाला आत्तापर्यंत आठवत असेल की दोन बेनॉनीसारख्या गेममध्ये जेव्हा हे पॉन पुढे आलं होतं तेव्हा आपण त्या पॉनवर सिम्पली अटॅक केला होता आणि त्याला एक्सचेंज करायचा प्रयत्न केला होता. सो तेच इथे झालं. ब्लॅक खेळा bishop C5, pawn takes D4, bishop takes D4, knight C3 आणि कासल. सो आत्तापर्यंत तुम्ही बघाल तर माझ्या मते डिंग लिरेन त्यांच्या ओपनिंगमधल्या पोझिशनमधनं खूप सॅटिस्फाय असले पाहिजेत, त्यांना आवडली पाहिजे ही पोझिशन, कारण व्हाईटचे सगळे पीसेस आहेत ते डेव्हलप झालेले आहेत, ब्लॅकचा बिशप अजूनही डेव्हलप झाला नाही आहे. त्यामुळे व्हाईटकडे जे ओपनिंगमध्ये आपण म्हणतो नॉमिनल ॲडव्हान्टेज फर्स्ट मूवचं, ते त्याला इथे I guess मिळालेलं आहे. पण ह्या गेममध्ये एक म्हणजे या मॅचमध्येच ओव्हरऑल एक स्टोरी अशी होती की डिंग लिरेन यांच्या चांगल्या पोझिशनसुद्धा ते अंडर एस्टिमेट करत होते. म्हणजे एक प्रचंड आशावादी होता गुकेश, जो प्रत्येक ह्याच्यामध्ये खूप ऑप्टिमिस्टिक त्याचं हे होतं आणि तो म्हणजे नेहमी पॉझिटिव्ह विचार करत होता. वेरॅज डिंग लिरेने तो दरवेळी त्याच्या पोझिशनमध्ये काहीतरी निगेटिव्ह आहे ते बघून खूप वेळ विचार करायचा आणि त्याच्यानंतर मूव्जमध्ये पण त्याच्या दिसत होतं आणि नंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये पण तो सांगायचा की ठीक आहे, म्हणजे व्हाईटची पोझिशन ओके आहे पण फार मोठा ॲडव्हान्टेज नाही आहे. सो थोडासा डाऊन प्ले करायचा असं बेसिकली आपण म्हणू शकतो. आणि गुकेश प्रचंड ऑप्टिमिस्टिक होताच, ते आपण बघितलंच, आणि त्याच त्याच्या क्वालिटीमुळे तो पुशसुद्धा करू शकत होता इक्वल पोझिशन्समध्ये, वेरॅज डिंग लिरेननी बऱ्याचदा ड्रॉ केली होती. सो डिंग लिरेनला इथे पोझिशन तर चांगली मिळाली आहे. सो नाईट B5 या बिशपवर अटॅक करायला आणि गुकेश खेळा बिशप B6. गुकेशकडे एक पॉसिबल मूव होती या बिशपचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला, E5 खेळायचं आणि नंतर समजा ट्रेड झाले तर हा बिशप F5ला येईल आणि गुकेशची पोझिशन आहे ती एकदम नॉर्मल होईल. आता गुकेश या मूव्ज आहेत बिशप B6 सारख्या, या मुद्दामून खेळतो म्हणजे पोझिशनमध्ये टेन्शन ठेवायला आणि विनिंग हे ठेवायला का त्याला खरोखर E5 त्याला आवडली नाही, हे ही मिस्ट्री आहे. गुकेश या बाबतीत मिस्ट्री आहे, कारण तो हे जे नवीन प्लेयर्स आहेत, गुकेश असेल किंवा अर्जुन इरिगैसी असेल, हे जराही रिस्क घ्यायला घाबरत नाहीत, जराशी वर्स पोझिशन आली तरी ते घाबरत नाहीत. त्यामुळे माझ्या मते बिशप B6 बोर्डवरती पीसेस ठेवण्यासाठीचीच गुकेशची आयडिया होती. डिंग लिरेन इथे क्वीन E2 move खेळू शकले असते. सो या मूवमध्ये एक प्रॉब्लेम काय आहे की व्हाईट पटकन क्वीन E2 खेळेल, क्वीन ट्रेड अवॉइड करेल, त्याचा रुक ओपन फाईलला आणेल आणि व्हाईटची डेव्हलपमेंट ॲडव्हान्टेज आहे ते वाढतच राहत आहे, त्यामुळे व्हाईट इथे क्वीन E2 move खेळू शकला असता. डिंग लिरेनमध्ये वेअरॅज प्रॉब्लेम असा आहे, म्हणजे डिंग लिरेनमध्ये नाही पण या मॅचमध्ये त्यांच्या स्ट्रॅटेजीमध्ये प्रॉब्लेम असा आहे की पुश त्यांना करायचं असतं, त्यांच्या पोझिशनचा चॉईस कधी कधी चुकतो आणि जेव्हा चांगली पोझिशन होती तेव्हा ते पुश करत नाहीत असं एक. आणि एकंदर माझ्या मते त्यांचं जे गेल्या मागच्या 6-7 महिन्यामध्ये जे फॉर्म आउट ऑफ फॉर्म आहेत ते मध्ये मध्ये असं बाहेर येतं, मध्ये मध्ये ते एकदम ओरिजिनल डिंगमध्ये येतात आणि एक ब्रिलियंट गेम खेळतात, गुकेशला हरवतात, असं करतात. आणि कधी कधी ह्या जो नर्वस फॅक्टर आहे हा इथे डिंगच्या ह्याच्यामध्ये दिसतो. सो ते खेळ B3, this is not a bad move, ही पण चांगली मूव आहे, त्यांना बिशप डेव्हलप करायचा आहे. पण ह्याचा लगेच गुकेशनी फायदा घेतला या नाईटला मागे करायला आणि परत त्यांनी बिशप येतो D4ला इथे आणून ठेवला, कारण आता इथे पिन झालेला आहे हा. सो बिशप B2 डिंगकडनं, पॉन टू E5, मगाशी नाही खेळले, आता खेळले गुकेश. आणि आता क्वीन टू D2 डिंगकडनं, bishop E6, knight D5 आणि B5. आता मी जे मगाशी म्हटलो ते इथे तुम्हाला फॉर एक्झाम्पल कळेल की माझ्या मते डिंग लिरेनला, म्हणजे त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्समध्ये असं सांगितलंही होतं की tomorrow will not be a short draw, म्हणजे उद्या त्यांना, आज त्यांना विनसाठी खेळायचं होतं, एवढा त्यांचा प्लॅन आहे तो नक्की क्लिअर होता. पण जर तुम्हाला विनसाठी खेळायचं असेल तर तुम्ही एखादी रुक E1 सारखी किंवा बिशप ट्रेड करून F4 सारखी मूव प्लॅन करू शकता. त्यांनी व्हाईटची पोझिशन खूप चांगली आहे अजूनही, दोन्ही बिशप चांगले आहेत, नाईट सेंटरला चांगला आहे, त्यामुळे व्हाईटकडे डेफिनेट ॲडव्हान्टेज आहे जर पुश करायचं असेल तर. पण त्यांचा जो चॉईस आहे तो त्यांची जी एक्सपेक्टेशन आहे पोझिशनमधनं त्याच्याशी मॅच नाही झाला. सो ते खेळ C takes B5, pawn takes B5 आणि नाईट F4. आता ही ट्रिक आहे, ही मटेरियल गेन करण्यासाठीची ट्रिक नाही आहे, ही ट्रिक पीसेस ट्रेड करण्यासाठीची ट्रिक आहे. So pawn takes F4, bishop takes C6, खूप सारे एक्सचेंजेस झाले बोर्डवरती. आणि जेव्हा एवढे एक्सचेंजेस होतात तेव्हा गेमचा लॉजिकल रिझल्ट असतो की गेम हा ड्रॉकडे चाललाय, कारण दोन्ही साईडकडे पॉन विकनेसेस नाही आहेत, दोन्ही बाजूचं पॉन स्ट्रक्चर एकदम नॉर्मल आहे, पीसेस डेव्हलप आहेत. असंही नाही की एखाद्याचा पीस एखादा स्टक आहे किंवा बॅड आहे, एखाद्याचा पीस डॉमिनेट करतोय दुसऱ्याला. पोझिशन ब्लॅकने ती कम्प्लिटली इक्वलाइज केलेली आहे. आणि या पोझिशनमध्ये डिंग लिरेन बिशप F3 खेळ. मी काल म्हटलं, मी मगाशी म्हटलं जसं की डिंग लिरेन नक्की आता इथून पुढे नक्की काय रिझल्टसाठी खेळतायत हे कोणालाच माहीत नव्हतं, आणि किंवा त्यांना पोझिशनमध्ये काही काही डेंजर्स दिसत असतील जी म्हणजे आपण म्हणतो ना की ते घाबरत होते बेसिकली आणि त्यामुळे त्यांचे डिसिजन मेकिंग ते चुकत होतं. आणि अशा यासारख्या प्रेशर सिच्युएशनमध्ये म्हणजे एखाद्या प्लेयरच्या मनामध्ये किती विचार येऊ शकतात की उद्या टायब्रेकमध्ये काय होईल, मी ह्याच गेममध्ये पुश करू का आज ड्रॉ करू, आज ड्रॉ कशी करू. त्यामुळे अशा अनेक विचारांनी ते पहिले तर आधी त्यांना घेरलं असेल आणि त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या मूव खेळायच्या. तर आजचा गेम संपवून मग त्यांनी जर विचार केला असता, म्हणजे आता माहीत नाही ते कसला विचार करत होते, पण त्यांच्या ज्या मूव्ज आहेत त्या क्लिअर ड्रॉकडे जाणाऱ्याही नव्हत्या, त्यांना पोझिशन खेळायचीही होती पण पोझिशनमध्ये ॲडव्हान्टेजही नाही आहे, अशी सिच्युएशन आहे. सो ते बिशप D5 खेळू शकले असते तर त्यांना इझी इक्वॅलिटी मिळवायची असते, तर म्हणजे सगळे ट्रेड केलं तर इक्वल पोझिशन मिळेल. पण ते खेळ बिशप F3 पोझिशनमध्ये थोडंसं टेन्शन ठेवण्यासाठी. ते खेळ बिशप F3, गुकेशनी पॉन एक्सचेंज केला आणि पॉन टू B4 खेळा. गुकेशची एक सगळ्यात मोठी क्वालिटी आहे ती याला वर्ल्ड चॅम्पियन बनवण्यासाठी म्हणजे महत्त्वाची ठरली, ती म्हणजे वर्स पोझिशनमध्ये तो डिफेंड करायला घाबरत नाही आणि थोड्याशा चांगल्या पोझिशनमध्ये तो पुश करायला सुद्धा मागे पुढे बघत नाही. आणि हे जे फायटिंग स्पिरिट आहे, म्हणजे गुकेशने सुरुवातीला सांगितलं होतं की फिशर हा माझा आयडॉल आहे, ते प्रॉपर फिशरची जी स्टाईल आहे ती गुकेशच्या प्लेमध्ये मी मागेही तुम्हाला म्हटलं होतं की ती दिसते की passion for the game, aggression हे सगळं आहे आणि ॲट the same time हे सगळं बोर्डवरती दिसत असताना फक्त फिशरपेक्षा एक जास्ती चांगली क्वालिटी गुकेशमध्ये किंवा तो प्रचंड हंबल आहे एकदम, म्हणजे त्याचा प्रेस कॉन्फरन्समध्ये चांगली उत्तरं देतो, त्याच्यानंतर त्याचे जे ओपिनियन्स आहेत ते एकदम एकदम मॅच्युअर्ड आन्सर्स तो देतो. फिशर तुम्हाला माहिती असेल, फिशरचं वेगळं होतं. सो पण स्टाईल जी आहे ती मात्र फिशरसारखी आहे की प्रत्येक ॲडव्हान्टेजसाठी खेळत राहणं आणि he just likes playing chess. त्यामुळे B4 नंतर तो आता असं म्हणतोय की मी या पॉन्सवरती क्लॅम्प मिळवला आणि पॉन्स आता मूव्ह होणार नाही आहेत आणि ब्लॅकची पोझिशन आहे ती इक्वल आहे, त्यामुळे आता गुकेश नक्कीच इथे जास्ती रिलीव्ड आहे. So pawn to A4. आता डिंग कडनं ही मूव एक थोडीशी सरप्रायझिंग मूव आहे, म्हणजे परत एकदा की डिंगच्या मनामध्ये माझ्या मते खूप मोठा युद्ध चाललं होतं की कोणती मूव खेळायचं नाही की आता पुढे काय खेळायचं, टाय ब्रेक होणार का नाही होणार का, काय चाललं होतं ते माहीत नाही. पण जर ड्रॉ करायची असेल तर क्वीन D4 ही खूप चांगली मूव आहे. म्हणजे ड्रॉ करायची असते पण ड्रॉ अशा पोझिशनपासून आपल्याला नाही करायची की जिथे आपण म्हणजे ज्याला एक ग्रँडमास्टर आहे त्याला आपण म्हणतो की sunny side of the torture हे आपल्याकडे पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण टॉर्चर नाही झालं पाहिजे एंडगेममध्ये, पण आपल्याला कम्फर्टेबल इक्वॅलिटी मिळाली पाहिजे. सो क्वीन D4 या मूवनी ते मिळालं असतं की नुसतेच क्वीन ट्रेड नाही होणार, पण फॉर एक्झाम्पल या एंडगेममध्ये व्हाईट्सकडे काहीही विकनेस नाही आहेत, नो विकनेसेस, पीसेस एकदम ॲक्टिव्ह आहेत आणि जास्ती चांगली ड्रॉ मिळाली असती. वेअर डिंग लिरेननी स्वतःहून वर्स एंडगेम खेळायचं ठरवलं. आणि गुकेशचा त्यांनी उत्साह अजूनच वाढला असेल की त्यांनी जर स्वतःहून पॉन दिलंय तर हा त्यांचा प्लॅन होता बेसिकली डिंग लिरेन यांचा की ही पोझिशन खेळायची 3 versus 2 on the same side. एक गोष्ट मी डिंग लिरेनची ऑब्झर्व केली आहे की आत्तापर्यंत 2-3 वेळा असं बघायला मिळालं की ते त्यांच्या पूर्वीच्या अनुभवावर किंवा कसली न्यूमरॉलॉजीचं सुद्धा त्यांनी बऱ्याच जणांनी त्यांना विचारलं की तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता का, त्याचं त्यांनी उत्तर दिलं की मी फॉर एक्झाम्पल 12व्या गेममध्ये ते मागच्या वर्षी जिंकले होते, त्यामुळे या वर्षी सुद्धा ते जिंकतील असं त्यांना कॉन्फिडन्स होता. तसंच माझ्या मते इथे थोडंसं झालं की हाच एंड गेम आहे, फक्त बिशप नसताना रोक एंड गेम हा त्यांनी 13व्या गेममध्ये डिफेंड केला होता, त्यामुळे 14व्या गेममध्ये पण आपण तेच परत रिपीट करू आणि इझी ड्रॉ मिळवू, हा त्यांचा थॉट प्रोसेस होती. ऑब्जेक्टिव्हली हा एंड गेम ड्रॉच आहे, पण बरेच जे विश्लेषक होते त्यांच्या मते की हा एंड गेम ते गुकेश बरोबर हरू शकतात. आणि या पोझिशनमध्ये एक गोष्ट मात्र मला नक्की माहिती आहे की जर बिशप्स नसते तर ही पोझिशन होल्ड करणं शक्य आहे, रुक्स जरी नसते फक्त बिशप असते तरी सुद्धा ही पोझिशन होल्ड करणं शक्य आहे. फक्त एकच डेंजर असतं अशा पोझिशन्समध्ये की तुम्ही जर पॉन एंड गेममध्ये जातो ना थोडंसं सावध राहायला लागतं, कारण पॉन एंड गेममध्ये एखादं पॉन जरी एक्स्ट्रा असलं तरी ते घातक ठरू शकतं. सो गेममध्ये काय झालं बघू आता. इथून पुढे एक पिक्चर क्लिअर आहे की गुकेश जेवढं पुश करता येईल तेवढं पुश करणार आणि डिंग लिरेनला नीट लक्ष देऊन इथे डिफेंड करायला लागणार आहे. सो ब्लॅक खेळा बिशप F5, of course आता रुक बिशप ट्रेड नाही करणार. So bishop F5, rook C1. आपण ही या मूव जरा पुढे पटापट जाऊ, कारण पिक्चर is clear की गुकेश त्याची पोझिशन हळूहळू इम्प्रूव्ह करतोय. सो H5 खेळल्यानंतर मग त्याला हे पॉन G4ला ठेवायला मिळालं आणि त्या 3 पॉननी मिळून तो व्हाईटला डिफेन्सिव्ह राहण्यासाठी भाग पाडतो. सो G4 आणि बऱ्याच वेळ म्हणजे मॅन्युअरिंग चाललं होतं. ऑब्जेक्टिव्हली पोझिशन आहे ती इक्वल आहे. आणि आता डिंगला इथे चांगला चान्स मिळाला आणि तो F3 खेळला, त्यांनी त्याला एक पॉन ट्रेड करता आलं. हा कॉमन रूल आहे की जर तुम्ही डिफेंडिंग असाल, डिफेंडिंग साईडला असाल तर तुम्ही एक पॉन्स एक्सचेंज करा, कारण ultimately rook bishop versus rook जरी आलं, म्हणजे for example rook bishop versus rook जरी राहिलं तरी सुद्धा ड्रॉ असते. पॉन्स ही खूप डेंजरस असतात, त्यामुळे पॉन ट्रेड करणं हे डिंगसाठी चांगली न्यूज होती. आणि डिंग चांगल्या प्रकारे डिफेंड करत होते, म्हणजे त्यांच्याकडे एकच पॉन कमी आहे आणि ते योग्य प्रकारे डिफेंड करत होते. आणि सगळ्यांना वाटलं होतं, जे जे लोक बघत होते त्यांना सगळ्यांना वाटलं होतं की आता आपण टायब्रेकची तयारी करूया, गुकेशचं सेकंड आहेत, त्यांनी त्या टायब्रेकमध्ये काय ओपनिंग खेळायची याचीही तयारी केली होती. आणि इथे आली ही मूव किंग E5 आणि इथे शॉकिंगली डिंग लिरेन यांनी एक ब्लंडर केला. तो ब्लंडर खूप सोपा ब्लंडर आहे तसं बघायला गेलं तर, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही याला आपण एक फोर्ट्रेस म्हणू शकतो की व्हाईट ब्लॅकला सहज आत त्याच्या सेटअपमध्ये ब्रेक करून देत नाहीये. त्यामुळे डिंग समजा खेळ असते रुक A4 for example किंवा बिशप G2, तर ब्लॅकसाठी ॲक्च्युली प्रोडक्टिव्ह प्लॅन शोधणं खूप कठीण आहे. ब्लॅककडे एक प्लॅन आहे, म्हणजे ही पोझिशन जर तुम्ही खेळून बघाल कम्प्युटरबरोबर तर तुम्हाला कळेल की ब्लॅक कधी कधी त्याचा बिशप इकडे आणायचा प्रयत्न करतोय, रुकला ट्रॅप करतोय. It's a very complicated end game. पण ज्या प्रकारे डिंगनी कालचा एंड गेम डिफेंड केला होता त्याच्या तुलनेमध्ये हा बऱ्यापैकी सिम्पल एंड गेम होता आणि डिंगकडे 10 मिनिटं सुद्धा होती. पण डिंगची जी पुढची मूव आहे ती खूप कमिटल मूव, फक्त 10 सेकंदात ते खेळले आणि त्याच्यानंतर पोझिशन आहे ती सडनली कम्प्लिटली लुझिंग होती. सो डिंग खेळले rook F2, which is a big blunder. आणि त्याच्यानंतर गुकेशचा त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता की म्हणजे त्याला दिसत होतं की आता मी वर्ल्ड चॅम्पियन होणार आहे आणि त्यांनी थोडा वेळ जरा स्वतः शांत होऊन मग रुक ट्रेड केले. आणि the point असा आहे की बिशप D5 यामुळे हा जो कोपऱ्यात बसलेला बिशप आहे याला एक्सचेंज स्वतःला करण्याशिवाय काही पर्याय राहिलेला नाही आहे. आणि मी जे मगाशी म्हटलं की एकटा रुक एंड गेम असता तरी ठीक होतं, एकटा बिशप एंड गेम सुद्धा ठीक होतं, पण king and pawn end game आहे, it's a bad news for white. कारण एक पॉन म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं घातक ठरू शकतं. तसं किंग E3 खेळ डिंग आणि किंग E5 नंतर त्यांना रिझाईन करायला लागलं, कारण हा एंड गेम आहे हा ब्लॅकसाठी विनिंग आहे. सो असा अतिशय ड्रॅमॅटिक गेम, एकदम अँटी क्लायमॅटिक फिनिश आपण म्हणू शकतो. म्हणजे क्रिकेटची अनॉलॉजी द्यायची झाली तर जे डिंग कालच्या गेममध्ये म्हणजे 13व्या गेममध्ये शॉर्ट पिच बॉल, यॉर्कर सगळे एकदम ॲक्युरेटली डिफेंड करत होते, त्यांनी असा डिफेन्स केला होता की म्हणजे कोणाला वाटलंही नव्हतं की डिंग तो 13वा गेम डिफेंड करतील. पण त्याच्यानंतर 14व्या गेममध्ये एका सिम्पल बॉलला आउट झाले असं आपण म्हणू शकतो. आणि आता गुकेश आहे तो 18वा वर्ल्ड चॅम्पियन आणि 18व्या वर्षी, सो असा झालेला आहे. आणि पुढची 2 वर्ष तरी गुकेश वर्ल्ड चॅम्पियन नक्कीच असेल. आणि पुढचा चॅलेंजर जरी इंडियाचा आला तरी आपल्याला त्यात नवल वाटायला नको, कारण एवढे सगळे ज्युनियर्स आहेत, प्रज्ञानंदा, अर्जुन, हे सगळे जवळपास गुकेशच्याच लेवलला आहेत. त्यामुळे खूप इंटरेस्टिंग पुढच्या मॅचेस बघायला मिळणार आहेत. आणि गुकेशची टीम पण सेकंडची खूप मोठी होती आणि गुकेशने स्वतःसुद्धा याच्यावरती खूप मेहनत घेतली होती. आणि त्याच्या ज्या क्वालिटीज आहेत त्या टोटली एका वर्ल्ड चॅम्पियनच्या आहेत, म्हणजे कायम पॉझिटिव्ह राहणं फॉर एक्झाम्पल, त्याच्यानंतर फायटिंग स्पिरिट, गेममध्ये एकदा हरल्यानंतर सुद्धा पुन्हा कमबॅक करणं. पहिलाच गेम हरला होता या वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपचा आणि त्याच्यानंतर लगेच तिसऱ्या गेममध्ये फाईट बॅक करणं. सो ही फाईट बॅकची जी क्वालिटी आहे, या सगळ्या क्वालिटीमुळेच गुकेश वेल डिझर्वड चॅम्पियन होता. आणि चेस वर्ल्डसाठी पण हे गोष्ट चांगली आहे की गुकेश वर्ल्ड चॅम्पियन आहे, त्यामुळे जो ॲक्टिव्ह चेहरा आहे तो सगळ्यांच्या डोळ्यासमोर राहणार आहे. वेरॅज डिंग थोडी टुर्नामेंट वगैरे कमी खेळत होते, त्यामुळे वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या ट्रॉफीने माझ्या मते डिंगची निवड केली असं आपण, गुकेशची निवड केली असं आपण म्हणू शकतो. आणि आता भारताकडे हे जे टायटल आहे, जे विश्वनाथन आनंद यांनी पहिल्यांदा जिंकलं होतं, ते आता पुन्हा एकदा गुकेश भारताकडे घेऊन आला आहे आणि आता भारताचा विश्वविजेता सगळ्या म्हणजे चेस वर्ल्डमध्ये यासारख्या गेममध्ये आहे. सो नक्कीच प्राऊड फिलिंग आहे सगळ्या भारतीयांसाठी आणि डिंगसाठी मात्र सगळ्या चेस फॅन्सना वाईट वाटेल की जो एवढा चांगल्या प्रकारे फाईट करत होता, त्याचं नुसतं चेसबोर्डवरतीच फाईट नाही आहे, पण त्याचा इमोशनलसुद्धा जे हे आहे बॅटल आहे ते मागचे 8 महिने चालू होतं. एक्झॅक्टली माहीत नाही काय आहे ते, पण तो सुद्धा तरीसुद्धा त्यांनी खूप चांगली फाईट केली आणि शेवटी अशा प्रकारे हरणं हे सुद्धा म्हणजे एका चेस प्लेअरला खूप वाईट वाटणार आहे. त्यामुळे डिंगसाठी सुद्धा बऱ्याच जणांना वाईट वाटलं, पण भारतीयांसाठी गुकेश जिंकला ही नक्कीच खूप मोठी गोष्ट आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.